नमस्कार मित्रांनो, Cricketer yujvendra chahal आणि कोरिओग्राफर धनश्री वर्मा यांनी दोन हजार वीस मध्ये लग्न केलं होतं. या दोघांनी आता घटस्फोट घेतला आहे. धनश्री सध्या राईज अँड फॉल या शोमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या शोमध्ये ती पूर्व पती युजवेंद्रबद्दल सतत व्यक्त होत आहे. आता तिने फसवणुकीचा नवीन खुलासा केला आहे. नात्यात फसवणूक झाली होती. तिचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये अभिनेत्री कुर्बा सेठ धनश्रीला विचारते की तुमचं नातं अजून टिकू शकणार नाही असं तुला कधी वाटलं होतं? तो क्षण कोणता होता? त्यावर उत्तर देताना धनश्री सांगते, पहिल्याच वर्षी समजलं होतं. त्याला दोन महिन्यानंतर मी रंगेहात पकडलं होतं. हे ऐकून कुब्रा चकित होते. त्यानंतर कुब्रा तिला सल्ला देते की तू तुझा वेळ घे, तुला जेव्हा त्याबद्दल बोलावंसं वाटेल तेव्हाच तू बोल. राईज अँड फॉल या शोमध्ये धनश्रीने याआधी पोटगीविषयीचाही खुलासा केला होता. गायक आदित्य नारायणने सर्वांसमोर तिला तिच्या खासगी आयुष्याबद्दल प्रश्न विचारले होते. या प्रश्नांची उत्तरं देताना धनश्रीने पोटगीचा उल्लेख केला होता. आदित्यने तिला विचारलं, घटस्फोट घेऊन किती दिवस झाले? त्यावर धनश्री म्हणाली, जवळपास एक वर्ष. तेव्हा अभिनेत्री कुर्बा सेठ म्हणते, तुम्हाला फार लवकर घटस्फोट मिळाला. हे ऐकताच धनश्री स्पष्ट करते, कारण आम्हा दोघांना घटस्फोट हवा होता. त्यामुळे जेव्हा लोक पोटगीचं बोलतात ते चुकीचं आहे. दोन हजार पंचवीस या वर्षाच्या सुरुवातीलाच धनश्री आणि चहल विभक्त झाले. मात्र या घटस्फोटामुळे त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.